नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक एकोणतीस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, एकोणीसशे नऊच्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए पंडित मदन मोहन मालवीय हे मित्रांनो एकोणीसशे एकच्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड रिपन यांना मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्था चे जनक म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ताराबाई शिंदे यांनी मित्रांनो स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अनाथ बालिकाश्रम या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी धोंडो केशव कर्वे यांनी मित्रांनो अनाथ बालिकाश्रम या संस्थेची स्थापना केली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात आढळून येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कोरकू. कोरकू ही आदिवासी जमात महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रगुप्तार हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दादाभाई नौरोजी यांनी मित्रांनो राष्ट्रगुप्तार हे साप्ताहिक सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गोपाळकृष्ण गोखले यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी कोतळूक. कोतळूक या ठिकाणी मित्रांनो गोपाळकृष्ण गोखले यांचा जन्म झाला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन बारा या जीवनसत्वाचे घटक आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी कोबाल्ट. कोबाल्ट हे मित्रांनो मूलद्रव्य व्हिटॅमिन बी बारा या जीवनसत्वाचे घटक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खा प्रथिने कशापासून बनलेली असतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी अमिनो ॲसिड. अमिनो ॲसिडपासून मित्रांनो प्रथिने तयार झालेली असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन वर्गात नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी ऑप्शन क्रमांक बी कासव. कासव हा प्राणी मित्रांनो सस्तन वर्गात मोडत नाही. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अंडी घालणारे सस्तन प्राणी कोणत्या प्राणी वर्गात मोडतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए प्रोटोथेरिया. प्रोटोथेरिया वर्गात मित्रांनो अंडी घाल घालणारे सस्तन प्राणी मोडतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या झाडाचा उपयोग रेशीम निर्मितीसाठी केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी तुती. तुती या झाडाचा उपयोग मित्रांनो रेशीम निर्मितीसाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एक डोळा ही लागवड पद्धत कोणत्या पिकासाठी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी ऊस. ऊस या पिकासाठी मित्रांनो एक डोळा ही लागवड पद्धत वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जगाचा विचार करता भारत अक्षवृत्तीयदृष्ट्या कोणत्या गोलार्धात येतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी उत्तर गोलार्धात. उत्तर गोलार्धात मित्रांनो भारत अक्षवृत्तीयदृष्ट्या उत्तर गोलार्धामध्ये मोडला जातो.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, असहकार चळवळ कोणत्या वर्षी घडून आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे वीस या वर्षी मित्रांनो असहकार चळवळ घडून आले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इंदिरा नेव्ही वीस हा युद्धसराव कोणत्या दोन देशात पार पडला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए भारत व रशिया या दोन देशामध्ये मित्रांनो इंदिरा नेव्ही वीस हा युद्धसराव पार पडला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ऑस्कर पुरस्कार दोन हजार एकवीसमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी नोमॅडलँड या चित्रपटाला दोन हजार एकवीसमध्ये सर्वात सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा कोणत्या वर्षी संमत झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी मित्रांनो भारतीय स्वातंत्र्याचा कायदा संमत झाला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोलकाता उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी ऑप्शन क्रमांक बी राजेश बिंदल यांची मित्रांनो कोलकाता उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक मलेरिया दिवस केव्हा साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक ए पंचवीस एप्रिल या दिवशी मित्रांनो जागतिक मलेरिया दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे पहिले सी डी एस कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी बिपिन रावत. बिपिन रावत हे मित्रांनो भारताचे पहिले सी डी एस आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, धनविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी लोकसभा. लोकसभेमध्ये मित्रांनो सर्वात प्रथम धनविधेयक मांडले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अर्जुन पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी एकोणतीस ऑगस्ट. एकोणतीस ऑगस्ट या दिवशी मित्रांनो अर्जुन पुरस्कार देण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नाधो महानोर हे कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी रानकवी. रानकवी या टोपण नावाने नाधो महानोर हे ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सनी डेज हे पुस्तक कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी सुनील गावस्कर. सुनील गावस्कर यांचे मित्रांनो सनी डेज हे पुस्तक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी समाचार दर्पण हे मित्रांनो भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये मित्रांनो नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पारस औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अकोला. अकोला या जिल्ह्यामध्ये मित्रांनो पारस औष्णिक विद्युत केंद्र आहे.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गोदावरी खोरे हे मित्रांनो महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोडू हा स्थलांतरित शेती प्रकार कोठे आढळून येतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये मित्रांनो पोडू हा स्थलांतरित शेती प्रकार आढळून येतो. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक एकोणतीस बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.